नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत लग्नाला. सगळे एकदम तयार झालेले आहोत आणि त्या लग्नात गेल्यानंतर मी एक सुंदर असा त्या लग्नाचा ब्लॉग बनवणार आहे, ते तुम्ही नक्की बघा, विसरू नका. फायनली आम्ही लग्नामध्ये पोहोचलो. तिथं गेल्यानंतर सगळ्यांची भेट झाली आणि आम्ही खूप मज्जा मस्ती केली आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. म्हणजे लग्नामध्ये सगळ्यांची भेट होऊ होते. रुखवत. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा माझा हा ब्लॉग आहे. आम्ही एका लग्नात गेलो होतो, त्या लग्नाचा मी मस्तपैकी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण मी पूर्ण लग्न समारंभापासून ते पूर्ण जेवण होईपर्यंत, जेवण जेवणाचा कार्यक्रम होई हो होण्यापर्यंतचा व्हिडिओ शूट केलेला आहे. हे बघा किती छान असं रुखवत मांडलेलं आहे नवरीच्या घरच्यांनी. खूप छान असं रुखवत सजावट केलेली होती तिथं, ते बघून खूप छान वाटलं. हे बघा किती मस्त असं बनवलेलं आहे पूर्ण. म्हणजे आपण जो जन्मभराची पुंजी जी असते ते आपण लेकीला देतो, तसंच वडिलांनी आपली हौस पुरवून घेतलेली आहे. हे बघा पूर्ण चपलीपासून साडीपर्यंत पूर्ण शृंगाराचं सामान लेकीसाठी दिलेलं आहे तिच्या आई वडिलांनी. आम्ही या लग्नात खूप एन्जॉय केला, आम्हाला खूप मस्त वाटलं या लग्नात जाऊन. हे लग्न होतं पुण्यामध्ये. हे बघा किती छान असं ठेवलेल्या आहेत मूर्त्या, खलबत्ता, पूर्ण म्हणजे संसाराचं सामान एक त्यांनी असं रुखवतमध्ये दाखवलेलं आहे. हे पूर्ण बघून मला खूप छान वाटलं वाटलं तुम्हालाही छानच वाटेल. हे बघा किती मस्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण ठेवलेली आहे. खरंच आई वडील एका मुलीसाठी किती सांभाळून ठेवलेलं असतं सगळं, ते अगदी मनापासून चमच्यापासून ते पूर्ण संसार तिला देतात. बाहेर रुखवत बघितल्यानंतर आम्ही आलो हॉलमध्ये, जिथे लग्न लग्नाची पूर्ण तयारी केलेली होती. स्टेज सजवलेला होता आणि पूर्ण चेअर मांडलेले होते. तिथे लग्नाला आलेले सगळे मंडळी मंडळी उपस्थित होते, जेणेकरून आमच्या जवळचे माझ्या मैत्रिणी पण आलेल्या होत्या. आता वेळ होती फक्त नवरा आणि नवरीची एंट्री होण्याची. इथं हळद पण होणार होता, साखरपुडा पण होणार होता आणि लग्न पण होणार होतं.
आम्ही तिथं व्हिडिओज पण काढलेत आणि फोटोशूट पण केला. नवरा नवरीची एंट्री होईपर्यंत टाईमपास म्हणून मैत्रिणींसोबत, म्हणजेच हे आमच्या जवळचेच आहेत, त्यांच्यासोबत फोटोशूट केला. आम्ही सगळ्यांनी मिळून खूप फोटोज काढले आणि मज्जा पण केली आणि खूप मस्ती केली. सगळ्यांनी खूप छान मेकअप केला होता आणि साड्या पण मस्त मस्त घातल्या होत्या, त्यामुळे मस्त वाटलं. आणि फोटो काढताना आणि एकमेकांशी बोलताना खूप गप्पा गोष्टी झाल्या. खरंच लग्नामध्ये सगळ्यांची भेट होते. लग्न लागल्यानंतर आम्ही सगळे जेवणाच्या तिकडे आलो आणि जेवण करायला बसलो. तिथे पूर्ण चेअर्स पूर्ण फुल असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की खाली बसून एकत्र जेवण करायचं. मग आम्ही सगळ्यांनी पूर्ण ग्रुप बनवला आणि मस्तपैकी खाली बसून जेवण केलं. खरंच खूप मस्त वाटलं.
भाई कौन है ये दोनों?
आगे है बरसात, पीछे है तूफान.
Bye bye, tata, good bye.
सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
असा एन्जॉय मी पहिला कधीच केला नव्हता. आम्ही खूप फोटोज काढले, खूप फोटोशूट केले, परत व्हिडिओज काढले आणि सगळ्यांसोबत एकदम मस्त अशी मस्ती केली. म्हणजे असं वाटलंच नाही की म्हणजे खूपच छान वाटलं आणि व्हिडिओज पण काढले, खूपच एन्जॉय केला. तुम्हाला पण असे व्हिडिओ बघायला नक्की आवडतील. माझा अनुभव तुम्हाला नक्की आवडेल आणि मी जेवढा एन्जॉय केला तुम्ही पण तुम्ही कोणत्याही लग्नाला जात असाल तेव्हा खूप एन्जॉय करत असाल. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढं चालून तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओज किंवा ब्लॉग्स बनवू शकते.